नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी चर्मकार महासंघाची जिल्हा कार्यकारिणी घेण्यात आली. यामध्ये चर्मकार समाजाची खानदेश मुलुक मैदान तोफ कार्याध्यक्ष यांना महाराष्ट्र शासनातर्फे समाजभूषण पुरस्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा समाजभूषण पुरस्कार भानुदास विसावे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर जिल्ह्यातील जिल्हा जळगाव जिल्ह्यातर्फे भानुदास विसावे यांचा सत्कार जिल्ह्यातर्फे करण्यात आला. जिल्ह्याची बैठक होऊन जिल्हा कार्यकारिणीमध्ये ईश्वर आहिरे जिल्हाध्यक्ष पद घोषित करण्यात आले. जिल्हा नगर अध्यक्ष म्हणून भगवान बाविस्कर यांची नियुक्ती करण्यात आली. पाचोरा तालुक्यातील कार्यकारिणी नियुक्ती करण्यात पाचोरा तालुक्यामध्ये एक समाज मंदिरचे भव्य काम चालू असून या समाज मंदिरासाठी जे काही काम चालू आहे या मंदिरासाठी कोणतेही निधी कमी पडू देणार नाही अशी घोषणा सुद्धा भानुदास यांनी केली व पाचोरा तालुक्याचे कार्यकारिणी निवड घोषित करण्यात आली. यामध्ये तालुका अध्यक्ष गोवर्धन देवचंद जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर विठ्ठल ननवारे तालुका तालुका उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तालुका सचिव मोतीलाल नारायण पवार यांची नियुक्ती करण्यात आली. तालुका युवा अध्यक्ष रमेश रामदास पवार, तालुका युवा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर सीताराम पवार, तालुका युवा सचिव नंदलाल मोहन आगारे, शहर कार्यकारिणी शहर अध्यक्ष संदीप गाडेकर, उपाध्यक्ष सुनील आहिरे, सचिव प्रकाश नातेकर, महिला तालुका अध्यक्ष संगीता ज्ञानेश्वर पवार, तालुका उपाध्यक्ष विमलबाई दिलीप जाधव, तालुका सचिव सोनाली गोवर्धन जाधव, ग्रामीण शाखा अध्यक्ष प्रमुख शाखा प्रकाश सदाशिव वानखडे, लोहारा मंगेश राजू मोची, डांभुर्णी नाना बाकू पटाईत गाळण शिवाजी मोतीलाल पवार, सारोळा विजय रतन सोनवणे, बदरके मुकेश गोवर्धन जाधव, पाचोरा आनंद जाधव, वेरळी शुभम राजू धनवान डांभुर्णी. सदर कार्यकारिणी राष्ट्रीय कार्य अध्यक्ष यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका पाचोरा जिल्हा जळगाव घोषित करण्यात आला. कार्यकारिणी करण्यात आली तरी यामध्ये भाग्यश्री नाना पटाईत तिने दहावीत एकोणऐंशी गुण पटकावून तिचा भव्य सत्कार करण्यात आला. तरी तालुक्यातील कार्यकारिणी घोषित करून सन्मानपत्र देण्यात आले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.